जय श्रीराम भावांनो, आज आपला पहिला दिवस ब्लॉगचा. पहिला दिवस ब्लॉगचा म्हटल्यावर मी थोडासा एक्सायटेड झालो होतो. हे बघा, अशी आरशात अशी फोटो दाखवून पोज मारून नाटकं करायला. तरी बॅगा जर बघायला गेला तर बॅगा माझ्या नव्हत्या, एकच बॅग माझी होती, होती बेचारी सॅक. हे पोत्यात जर बघशीला तुम्ही तर हे मामाच्या पोरग्याला खायला नेत होतो. का तर बाबा तो हॉस्टेलला चाललाय. काय त्याचं नाटकं काय बघायचं, बाप बाप बा, सर्वात लहान असल्यामुळे हे अशी पोज मारली. आत गेलो, बघितलं तर आमची बहिणाबाई काहीतरी टाकाटाकी करायला ते. आत गेलो तर ही कन्फर्म मला शिव्या देणार हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मी काय आत गेलो नाही, बाहेरनंच एक छोटासा व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर तिनं बघितली, पण कॅमेरा चालू असल्यामुळे ती काय बोलली नाही. आणि त्याच्यानंतर चहा घेऊन जायचं, हे बघा, असं सोजवळ बाळासारखं चहा घेऊन जायचं नाटकं केलं यानं. अगं ग ग ग ग, काय सांगायचं हिला काय, I I I I. त्याच्यानंतर ती घेऊन गेली चहा मम्मीकडं. मम्मी आमच्या स्टडी रूमला काहीतरी बसून लिहायला ते. तिला जर डिस्टर्ब केलं तर ती माझं आयुष्य डिस्टर्ब करते, त्याच्यामुळे तिला काही डिस्टर्ब केलं नाही. त्याच्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर जर बघायला गेलं तर आमच्या सांगलीपासून मिरज हे जवळजवळ पाऊण तास लागतं तसं तरी आम्हाला त्या रिक्षावाल्यानं लवकर सोडला. 11 वाजून 41 मिनिटांनी आपण रेल्वेत बसलो आणि प्रवासाला सुरू करायची वाट बघालतो, कारण रेल्वे सुटणार होती 11 वाजून 55 मिनिटांनी. आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलं, आपल्याला जायचं कुठं, तर इथून एवढं लांब जायचं आहे. आगा या या या, आज तर कंबारटं जाणार आहे. तरी हिला तर काय मोबाईल सोडवत नव्हता. आकांक्षानं तर काय मोबाईल घेऊन नुसता धुरळा पाडाल ती. आणि आमची मम्मी गावाकडची माणसं भेटली की नुसता बाड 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 बाड, नुसता धुरळा धिंगाणा करायला ती. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर ह्यो माझा आवडता माणूस. रेल्वेत जरी मी कधी प्रवास करायला गेलो तर ह्याच्याकडनं काही ना काहीतरी घेतोय, पण ह्या आज काहीतरी वेगळंच घेऊन आलता. बघूया आता ह्यो का असा भैसाटला गेला. ते बरोबर आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. ए ब्लॉगला ब्लॉग ब्लॉगला ब्लॉग you you you.
Passport दिलंस का?
ही आमची मम्मी रिचार्ज काय टाकाय मागं ना, पण काय हॉटस्पॉट काय सोडा ना. बरं, मी काय म्हणतो, ते जे दोन नांगर आले पुढं तुमचं, ते कशामुळे आल्यात?
दात किडलेले होते.
हा.
दात किडलेले होते.
हा.
ते डॉक्टरकडे गेल्यावर काढले त्यांनी.
हा.
त्यामुळं.
म्हणजे तू हरामखोर आहेस हे नक्की एक्सेप्ट करतेस तू, होय ना? आकांक्षाच्या या जबरदस्त कबुलीनंतर आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला. पण ह्या दोघींची काय भांडणं मिटता मिटना, परत आणि एकदा भांडायला लागल्या.
स्टेशन.
स्टेशन एवढं मजबूत केलंय, तुला सांगतो.
मग ओळखता आला नाही.
ओळखता आलं नाही? तुझं गाव असून तुला ओळखायला येणं होय?
ते काय झालं, एक खाना का देत
यांची भांडणं मिटवता मिटवता मला नको झालं, पण तरी काय बघायला गेलं तर ही काय भेटत नव्हती. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो 1 वाजून 42 मिनिटांनी बरोबर आमच्या गावात. गावात पोहोचल्यानंतर ह्यो झेंडा दिसला. तर अशा पद्धतीनं आपण 2 तास प्रवास करून मस्तपैकी आपल्या गावाला पोचलेलो आहोत. तर मंडळी, आपण बघत आहोत की आमचे आईसाहेब कसे खुश आहेत. थांबा, तुम्हाला दाखवतो. थांबा, ह्याच्यात काही फेरा ना, आणि एकदा चालू करतो. गावाची माहिती देत असताना बघायला गेलं तर ह्या गावाचं नाव काय बाबा? गोकाक.
हे बेळगाव जिल्ह्यातलं गाव आहे, एक प्रतिष्ठित गाव आहे असं म्हणतात. बघू आता काय होते. झेंडा ठीक आहे, झेंडा दाखवला. ह्यो गेंडा काय लावलाय माझ्या मागं? आ मम्मी सांग मला, पोरग जन्माला घातलंय कशासाठी? फक्त वजं उचलायला जन्माला घातल्यास काय?
थोबाड फोडायला, हँडवर लाथ घालायला.
आहे काय? काय म्हणते बघा आमची मम्मी. काय म्हणलीस? काय म्हणलीस? थोबाड फोडाय म्हणते. काय बोलायचं बाबा, प्रत्येक घरातली कहाणी एकच.
मम्मीनं डायरेक्ट धमकी दिल्यानंतर मी थोडासा आकांक्षासोबत व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढला तर तिची पण नाटकी काही संपत नव्हती. पण जाता जाता शेवटीला एक सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आहे, तेवढा बघून जावा. आवडलं तर नक्की सांगा.
सांगवन बोलवन मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळतय माग फिरून. सजलं ग धजलं ग लाज काजला सारलं, येंधळ हे गोंधळलं लाड लाड गेलं हरून. भाळलं असं उरात पालवाय लागलं.
फाड फाड आवाज करत घरला पोचलो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असं मी काय म्हणणार नाही, तुम्हाला जे वाटेल ते करा, पण भावाच्या प्रेमाखातीर एकदा लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.